आवाज येईल, आवाज येईल म्हणजे.
आताच काही वेळापूर्वी प्रसार माध्यमाच्या माध्यमामध्ये जी बातमी आली आणि त्याने पूर्ण अ, जे सगळे मराठा सेवक आहेत सर्व जाती धर्मातील, त्या लोकांना ही बातमी एवढी आश्चर्यकारक वाटली की ती बातमी खरी आहे का, तिची शहानिशा कशी झालेली आहे, त्याची एफ आय आर झालेली आहे. परंतु आम्ही एस पी ऑफिसला जो झालेला प्रकार आहे, अजून पूर्णपणे प्रकार प्रसारमाध्यमांकडे नाही आलेला, आता तो अधिकृतरित्या मनोज दादा सगळं सांगतील की हा प्रकार कसा झालेला आहे. परंतु आम्ही दादाला जास्तीचं संरक्षण आणि अ, ही घटना घ अ, म्हणजे कोणी घडवून आणली आणि ती घटना घड घडवून आणणाराला, कट कारस्थान करणाराला कठोरात कठोर शिक्षा द्यावी यासाठी आम्ही सर्व सर्वजण इथं उपस्थित राहिलो आणि एस पी साहेबांना आम्ही सर्वांच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे.
कारण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आतापर्यंत कुठल्याही अं, ह्याला बळी गेलेले नाहीत आणि प्रामाणिक आणि निस्वार्थ योद्धा आहेत. त्यामुळं जे कोणी षडयंत्र रचत आहेत, गेल्या दोन तीन वर्षापासूनच्या लढ्यामध्ये मनोज दादावरती वेगवेगळ्या प्रकारचे षडयंत्र रचण्यात आले, परंतु समाजाने आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे पूर्ण समाज बांधवांनी ते हाणून पाडले आहेत. तसंच आता पण जो काय प्रकार त्यांच्या हत्येचा प्रकार उघडकीस आला आहे, हे पण एक वेगळ्या प्रकारचं षडयंत्र आहे, जे की मनोजदादांची जी प्रामाणिक आणि निस्वार्थपणाचं काम आहे ते कुठंच अं, कुठल्याही प्रकारचं अं, कुणालाही नमत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे षडयंत्र रचले जात आहेत, परंतु समाज बांधव आणि संपूर्ण अं, त्यांच्यावरती प्रेम करणारे पूर्ण हे हाणून पाड. त्यासाठी आम्ही आज मराठा सेवक एस पी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो की याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि मनोजदादावरती जे आत्ताचं संरक्षण आहे ते एकदम थोडंसं संरक्षण आहे, त्या संरक्षणात वाढ करण्यात यावी, यासाठी आम्ही सर्व मराठा समाज एस पी साहेबांना भेटलो.
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे कोट्यवधी सर्वसामान्य जनतेचं नेतृत्व करतात आणि आज दादांना जीवे मारण्याचा कट रचण्यात आलेला आहे आणि तशी माहिती आता सगळीकडे पसरत आहे.
जे बोलणार त्यांना पुढे येऊ द्या.
त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधव आणि सगळ्याच बहुजन समाजामध्ये एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे की एक व्यक्ती सर्वसामान्यांचं नेतृत्व करतात, निस्वार्थी भावनेने काम करतात, तर हे कोणाच्या डोळ्यात सलत आहे. तर हा जो काही कट रचणारे आहेत ह्याचा जो मुख्य सूत्रधार आहे, ह्याच्यातला जो कोणी मास्टर माइंड असेल तो लवकरात लवकर त्याचं नाव पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे आणि लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे. आणि संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना अत्यंत तगडं, जास्तीत जास्त वाढीव अशा प्रकारचं संरक्षण पोलीस बांधवांनी दिलं पाहिजे. आम्ही आता बीडच्या एसपी कार्यालयात या ठिकाणी आहोत, एसपी साहेबांना भेटलो आहोत. एसपी साहेबांना भेटून आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सुरक्षेची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. तसेच ही घटना बीड आणि जालना या दोन जिल्ह्याच्या संदर्भात असल्या कारणाने बीड एस पी साहेबांची आम्ही भेट घेतलेली आहे. तरी देखील राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आहेत फडणवीस साहेबांना सुद्धा आम्ही विनंती करत आहोत की जो कोण याच्यामध्ये बातम्या येत आहेत की जो कोण मोठा नेता नेता म्हणून, राजकीय नेता म्हणून पुढाऱ्याचं नाव येत आहे याच्यामध्ये, तर फडणवीस साहेबांनी कुठल्याही प्रकार अत्यंत पारदर्शकपणाने गृहमंत्री म्हणून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि किती मोठा माणूस असला याच्या मागचा सूत्रधार तर त्याला तात्काळ त्या ठिकाणी अटक करून कठोरातील कठोर शिक्षा करण्यात यावी, अशा प्रकारची विनंती आम्ही सरकारकडे करत आहोत, पोलीस प्रशासनाकडे करत आहोत.
महाराष्ट्रातील वंचित शोषित बहुजनांचा आवाज म्हणून आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी मनोजदादा तात्काळ धावून जातात आणि समाजाला न्याय देण्याचं काम करतात. पण हे कोणत्या राजकीय नेत्याच्या डोळ्यात खूप खुपलंय ते आज सांग सांगणं कठीण आहे. पण या ज्या राजकीय नेत्याच्या डोळ्यात खुपलंय त्या हरामखोरांना आमचं सांगणं आहे, तू असे पाठीमागून वार करण्यापेक्षा समोरून येऊन बघ, तुझ्यात जर धमक असेल तर आम्ही ती तुझी तुला फाडून काढण्याची धमक आमच्यामध्ये आहे. त्यामुळं पाठीमागून वार करण्यापेक्षा आणि मनोजदादाच्या हत्येच्या सुपाऱ्या देण्यापेक्षा जो कोण ह्या या सर्व प्रकरणाच्या मागं मुख्य सूत्रधार आहे, जो कोण आका आहे तो तात्काळ अटक केला पाहिजे. गृहमंत्र्याला एक विनंती आहे, तुम्ही स्वच्छ प्रतिमेचे गृहमंत्री गृहमंत्री म्हणवता, मग एवढा मोठा कट या महाराष्ट्रात रचत असताना शोषित शोषित बहुजनांचा बुलंद आवाज मराठा संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट या महाराष्ट्रात रचला जातो आणि त्याची थोडीही माहिती तुम्हाला होत नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. गृहमंत्री साहेबांना विनंती आहे, त्यांनी या सर्व जे आरोपी अटक केलेत त्या आरोपीचा मुख्य सूत्रधार कोण आहे, या सर्वांचा बोलवता धनी कोण आहे, त्याला तात्काळ अटक केलं पाहिजे. नसता येत्या दोन दिवसात महाराष्ट्रात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
ही जी घटना रात्री ऐकायला मिळाली आणि ही जी घटना घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी घटना आहे, कारण की मराठा समाजाचा लढा आणि अठरा पगड जातीला सोबत घेऊन प्रत्येक प्रश्नावरती दादांनी आवाज उठवलेला आहे. म्हणूनच का काय दादांच्या बाबतीत जर असं षडयंत्र केलं जात आहे तर महाराष्ट्रातील जनता यामध्ये कुणीही गप्प बसणार नाही. याचा लवकरच मंत्री महोदयांनी याचा मार्ग लावला पाहिजे. आणि जर असं काही नाही घडलं तर लोक आपल्या हातामध्ये कायदा घेतील आणि कायदा हातामध्ये घेऊ नये यासाठी प्रशासन असते, प्रशासक असते, यांनी आपली कामगिरी बजावून दादांना संरक्षण दिलं पाहिजे. आणि जे कोणी त्यामध्ये आता नाव घेतले जाणारे आरोपी आहेत त्यांची नार्को टेस्ट करून त्यांना त्यांचा बोलवता धनी कोण आहे याचा निकाल लावला पाहिजे.
समोर बघा इकडे.